नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नुकताच आपला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET 3चा निकाल लागला. निकाल हा सर्वांनी पाहिलेला आहे आणि काही निकाल लागला त्याच निकालावर आज आपण चर्चा करणार आहोत. निकाल कसा लागला आणि मला TET 3 मध्ये किती मार्क्स पडले हे सुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीनवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आता काल निकाल लागला, सगळ्यांनी पाहिला, सगळ्यांनी आपापला निकाल पाहिला, सगळे मार्क्स पाहिले आणि हे सुद्धा दिसलं की आपल्याला निकाल हा गेल्या वेळेसपेक्षा चांगला लागलेला आहे. म्हणजे खूप विद्यार्थ्यांना हे चांगले मार्क्स पडलेले आहेत. आता हे चांगले मार्क्स का पडलेत याच्यामध्ये मतमतांतर आहेत. काही एक गट म्हणतो की याच्यामध्ये घोळ करून मार्क्स वाढवले आहेत आणि एक गट आहे की बाबा ॲक्च्युअलमध्ये अभ्यास करून हे केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघण्यासारखी गोष्ट महत्त्वाची ही आहे की जे सत्य फॅक्ट हे आहे की 2022ला कुणालाही IBPS pattern माहीत नव्हता. जे बँकेची तयारी करत होते फक्त अशा विद्यार्थ्यांनाच IBPS pattern माहीत होता आणि जे अभ्यासाच्या प्रवाहामध्ये रेग्युलर होते ते. पण जे नुकतेच अभ्यास करायला लागले होते त्यांना हा फॅक्टर किंवा IBPS pattern माहीत नव्हता. पण त्यानंतर TET 3 होणार आहे हे समजल्यानंतर आणि TET 3 ही IBPSच घेणार आहे हे समजल्यानंतर सर्वांनी IBPS पॅटर्ननुसार आणि जो पॅटर्न 2022ला आला होता, जे प्रश्न आले होते त्या टॉपिकचं त्या प्रश्नाची सराव केली आणि इतका सराव केला की त्यामुळंच त्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत. आणि आपले क्लाससुद्धा खूप असे भरपूर होते की ते फक्त 2022च्या पॅटर्ननुसारच शिकवत होते, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि ज्यांनी त्याच पद्धतीने अभ्यास केलेला आहे, मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीचे मार्क्स पाहायला भेटत आहेत. आणि निश्चितच पॅटर्न एकदम सर्वांनी उकळून पिल्यामुळं त्यांना मार्क्स वाढलेले दिसत आहेत. आता जो दुसरा गट आहे की याच्यामध्ये घोळ झालेला आहे तो त्यांचं त्यांना माहिती आणि सोशल मीडियावर सुद्धा खूप फिरत आहे की 191 मार्काचा पहिला आलेला आहे, त्याला तर 81च आहेत. ते तशा गोष्टी असतात, ते एडिट केलेले असतात. तिथं आत्ताची फाईल आणि 81 मार्क पडलेले हे 2022 किंवा 23ची जी यादी लागलेली होती त्याच्यातले मार्क्स दाखवतात किंवा काही जण नुसतं मार्क्स आहेत आणि तिथं एडिट कॉम्प्युटरवर एडिट करून मार्क्स फिरवत आहेत. त्यामुळे जास्त अफवांना बळी पडू नका.
हे झालं. आता ज्यांनी रिझल्ट पाहिलेला आहे, मार्क्स किती जरी पडले असेल तर त्यांचं खूप खूप अभिनंदन. चांगले मार्क्स पडले असेल तर तरीसुद्धा अभिनंदन. आणि किती मार्क्स पडले, जास्त पडले, कमी पडले, त्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका. आता जास्त मार्क पडले म्हणून जास्त खुश व्हायचं नाही, कमी मार्क्स पडले म्हणून टेन्शनमध्ये घ्यायचं नाही. शिक्षक भरती ही अशी पद्धत आहे की याच्यामध्ये लॉटरी ही लागत असते. याच्यामध्ये खूप फॅक्टर महत्त्वाचे असतात. आरक्षण महत्त्वाचं असतं, मार्क्स महत्त्वाचं असतं, विषय महत्त्वाचं असतं, एज्युकेशन महत्त्वाचं असतं, TET महत्त्वाची असते, TET 2 असतं, D.Ed आहे, B.Ed आहेत, खूप गोष्टी आहेत. त्यामुळं आपल्या मार्कावरून आपल्याला लगेच अंदाज लावता येत नाही आहेत, त्यामुळं लगेच अंदाज लावू नका. ही झाली गोष्ट. आता मी वळतो माझ्या मार्क्सकडे, की तुम्हाला ही उत्सुकता लागली आहे की मला किती मार्क्स पडलेले आहेत. आता सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की TET 2 2022ची ही मी दिलेली होती आणि त्या परीक्षेमध्ये मला फक्त 97 मार्क्स पडलेले होते. ज्यावेळेस मला 97 मार्क्स पडले त्यावेळेस मला थोडंसं कुठेतरी वाटत होतं की लागेल, पण TET 2च्या फेज 1मध्ये लागला नाही, इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये लागला नाही. ज्यावेळेस फेज 2 होत होती त्यावेळेससुद्धा इंटरव्ह्यूच्या किंवा विदाऊट इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सुद्धा माझा नंबर लागलेला नव्हता. आणि 97 मार्क्स जे पडलेले आहेत ते कुठंही मिळून तेवढ्या मार्क्सवर नोकरी लागणं हे अशक्य होतं, हे मला माहिती होतं. पण हे ज्यावेळेस मला 97 मार्क्स पडले होते त्यावरून खूप जणांनी असं गृहीत धरलं, ज्यावेळेस आपण व्हिडिओज वगैरे टाकत होतो खूप असे व्यक्ती होते की टोमणे वगैरे मारत होतं. पण मला आजच्या या व्हिडिओमध्ये एक विशेष त्या व्यक्तींना अभिनंदन करायचं आहे की जे खूप ट्रोल करत होते की 97 मार्क्सची टिमकी कुठं वाजवणार आहे, 97 मार्क्सची ह्याची ढोलकी कुठं वाजणार आहे, आला व्हिडिओ घेऊन आणि आम्हाला शिकवतो, लोकांना ज्ञान सांगतो, स्वतःला किती पडलेत, 97 मार्क आहेत, हा आणखी नोकरीला लागला नाही, 97 मार्कवाला असून आम्हाला सांगतो, अशा बऱ्याचशा गोष्टी होता. असे बरेचसे खूप जण होते जे ट्रोल करत होते, त्यांना मला विशेषतः अभिनंदन द्यायचे. कारण याचं कारण थोड्या वेळात कळेल, मी एकदम व्यवस्थितपणे सांगतो. आता ह्या चॅनलवर जे सुरुवातीपासून आहेत त्यांना एकदम व्यवस्थितपणे माहिती आहे की आपलं हे चॅनल 2021च्या TETला चालू केलं होतं. आता त्यावेळेस TETची मार्केटिंग तेवढी वगैरे नव्हती, क्लासवाल्यांना सुद्धा TETमध्ये ॲक्च्युअल काय शिकवायचं काय नाही हे माहिती नव्हतं. त्यावेळेस आपण TETचं चॅनल चालू केलं होतं. TETचं चॅनल चालू करून आपण माझ्या हस्तलिखित नोट्स ज्या होत्या त्या मी प्रोव्हाइड करायला, यूट्यूबवर सांगायला, एकदम व्यवस्थितपणे सांगायला चालू केलं. त्या अभ्यास कसा करायचा, नोट्स वगैरे सगळं चालू केलं होतं. त्यावेळेस खूप जण TET pass झाले. TET pass झाल्यानंतर TET 2022 झाली, त्यावेळेससुद्धा मी सुद्धा अभ्यास करत होतो, अभ्यास करत करत व्हिडिओ टाकत होतो. आणि त्यावेळेस मानसशास्त्र एक असा विषय होता की 2017ला टेटच्या मानसशास्त्रामध्ये भरपूर असे प्रश्न होते, भरपूर असे टॉपिक होते, त्यावर आधारित मी नोट्स काढून त्या नोट्ससुद्धा दिल्या होत्या. पण ज्यावेळेस टेटची परीक्षा झाली, मार्क्स आले, अपेक्षेप्रमाणे मार्क्स पडले नाहीत, मला 97 मार्क्स पडले. मग वाटलं होईल, पण झालं सिलेक्शन झालं नाही आहे आणि अद्यापही सिलेक्शन झालं नव्हतं TET 2च्या 97 मार्क्सवर. आणि हे 97 मार्क्स पाहून खूप जण ट्रोल करत होते, असू द्या. मग त्याच्यानंतर जे TET 2021ला पास नव्हते ते TET pass झाले आणि टेट दिले, टेटमध्ये सुद्धा चांगले मार्क्स घेऊन नोकरीला लागले, त्यांना माहिती होतं. पण ज्यांना काहीच माहिती नव्हतं ते विशेषतः जास्त ट्रोल करत होते. असो, पण त्यानंतर आत्ताच नुकती TET झाली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण प्रिंटेड स्वरूपात नोट्स प्रोव्हाइड केल्या, त्याचासुद्धा खूप जणांना फायदा झाला. आणि आज जे टेट झाली याच्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारचे मार्क्स घेतलेले आहेत. मी परत एकदा अशा व्यक्तींना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी खूप ट्रोल केलं आणि यांच्या ट्रोलमुळं माझ्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी वाटत होतं की बाबा आपण सर्वांना सांगतोय, आपण यूट्यूबवरून सांगतोय असं करा तसं करा, पण मला प्रत्यक्षात कमी मार्क्स आहेत, मी नोकरीला लागलो नाही आहे, हे मला माझ्या मनामध्ये सुद्धा खंत कुठंतरी होती आणि हे मनामध्ये खूप सलत होतं. आणि त्यातल्या त्यात मध्येच चॅनलसुद्धा हॅक झालं, त्यावेळेस खूप जण खुश होते. असो, ती गोष्ट वेगळी आहे. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ट्रोल जे करणारे होते, तुम्ही ट्रोल केलात, चांगली गोष्ट आहे. तुमच्या ट्रोलमुळं माझ्या मनाला खूप तरी कुठंतरी वाईट वाटत होतं. अगोदर वाईट वाटत नव्हतं, पण तुम्ही जितकं जास्त ट्रोल करत गेला तितकं मला चांगलं वाटत गेलं किंवा माझ्या मनामध्ये खंत राहत गेली की बाबा आपण सांगतोय, लोक असं म्हणतायत, नावं ठेवतायत, कुठंतरी लागत गेलं. मग हेच मनामध्ये ठेवून मी व्यवस्थित अभ्यास वगैरे केला, रिझल्ट लागला, रिझल्टमध्ये सुद्धा व्यवस्थित मार्क आले. आता मला tait 3मध्ये, TET 2मध्ये 97 मार्क होते आणि TET 3मध्ये हे मला 141 मार्क्स पडलेले आहेत. ही सत्यस्थिती आहे. TET 2ला 97 मार्क्स लागलो नाही म्हणून खूप जणांनी ट्रोलिंग केलं, सगळं केलं आणि आजच्या घडीला मला TET 3मध्ये 141 मार्क्स आहेत. आणि याच्यावरूनच एक मला आठवतं की अटल बिहारी वाजपेयी यांनी संसदेमध्ये एक भाषण दिलं होतं की निंदकाचे घर असावे शेजारी. त्यामुळंच मी ट्रोलरला खूप खूप धन्यवाद देतो की तुम्ही अशीच टीका करत राहात, चांगली गोष्ट आहे, तुमच्या टीकेमुळं प्रोत्साहन भेटत राहतं. परत एकदा सांगतोय, TET 3मध्ये मला 141 मार्क्स पडलेले आहेत.
इथं तुम्हाला माझे मार्क्स दिसत असतील. TET 2मध्ये 97 होते, आता TET 3मध्ये 141 आहेत. 97 ते 141चा असा प्रवास आहे. आणि याच्यामध्ये परत एकदा जे काही ट्रोलर्स होते त्यांना परत परत एकदा खूप खूप धन्यवाद. असेच ट्रोल करत राहा, चांगली गोष्ट आहे. आणि असो, आता जो काही रिझल्ट लागलेला आहे याच्यामध्ये भरपूर जणांना चांगले मार्क्स पडलेले आहेत. का मार्क्स पडलेले आहेत? त्यांना पॅटर्न माहीत होता, अभ्यास केलेला आहे आणि नेमकं काय सोडवायचं हे कळालं, त्याच्यामुळं स्ट्रॅटर्जीनुसार मार्क्स कळाले आहेत. आता मी सुद्धा परीक्षेच्या वेळेस स्ट्रॅटर्जी बदलली होती, म्हणजे जे काही आपल्याला प्रॅक्टिस करायचे ते सुद्धा मी परीक्षेच्या 2 दिवस अगोदर बदलली होती. सुरुवातीपासून मी डोक्यामध्ये एकच घेऊन बसलो होतो की आपल्याला मार्क्स पाहिजे नाही आहेत, आपल्याला फक्त ट्रोलर्सला उत्तर द्यायचं आहे. मनामध्ये इगोमध्ये घेतलं होतं की 97पेक्षा जास्त मार्क घ्यायचे काही जरी झालं तरी. आणि जो काही मी पेपरचा सराव वगैरे करत होतो तो त्यावेळेस अशा एका वेगळ्या पद्धतीने करत होतो की सुरुवातीपासून शेवटपर्यंत जायचं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत जायचं, जे येईल त्याला उडवत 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 जायचं. पण परीक्षेच्या 2 दिवस मी अगोदर पॅटर्न बदलला. मनामध्ये काय हुक्के आली ते समजलं नाही, पण त्यावेळेस वाटलं की अगोदर जे जे येते तेवढं सोडवायचं. आणि कागदावर लिहून घेतलं होतं की मला काय येत नाही, मला इंग्लिश जमत नाही, मला गणित येत नाही. गणित येते पण बेसिक येते. ज्यावेळेस चक्रवाढ व्याज, सरळ व्याज वाढाचे प्रश्न येतील, नफा तोट्याचे शेकडेवारीचे प्रश्न येतील, ज्यावेळेस पुन्हा DIचे प्रश्न येतील, ते आपल्याला लवकर जमण्यासारखे नाहीत, हे मला समजलं होतं, ते मी बाजूला काढलं. बुद्धिमत्ता 2022ला मला काहीच जमत नव्हती. ह्यावेळेस मी बुद्धिमत्ता परफेक्ट केली. मग ह्यावेळेस बुद्धिमत्ता, मानसशास्त्र, मराठी हे एकदम अगोदर पटापट सोडून घेतलं. जे गणित आणि इंग्लिश येत नाही त्याला तुक्के मारून मोकळे झाले. अशा पद्धतीने पेपर सोडवला, व्यवस्थित टाईम ते पुरला होता, त्याचाच रिझल्ट 141 मार्कावर आला. आणि परीक्षेच्या 2 दिवस पॅटर्न मी हा बदलला की अगोदर जे जे येते, जे 100% ते कमी वेळात येते ते पटपट पटपट सोडवत गेलो. जे येत नाही त्याला बघायचं नाही, त्याला डायरेक्ट तुक्का मारायचा. 1 नंबर असो, 2 नंबर असो, काही असो, गणिताचे शाब्दिक उदाहरणं असो किंवा बुद्धिमत्तेचे आकृत्या असो, हे मला येत नाही, त्याला वेळ लागताय, हे मी डायरेक्ट तुक्के मारून सोडून दिलते. त्यामुळे व्यवस्थित टाईम पुरला आणि मला जेवढे पाहिजेत ते समाधानकारक मार्क आहेत. उगा असंही नाही आहे, फक्त मला एवढंच पाहिजे होतं की 97च्या पुढं जायचे, ट्रोलर्सला उत्तर द्यायचे, ते बऱ्यापैकी आहेत. असो, हेच होतं. सध्या मला TET 3ला 141 मार्क पडलेले आहेत. आणखीन परत एकदा ज्यांना ट्रोल करायचं असते ते करू शकता, ते तुमच्यासाठी फुल मोकळीक आहे. असो, सध्यासाठी एवढंच ठीक आहे. मला जे सांगायचं होतं ते एवढंच सांगितलेलं आहे. आता जो काही TET 3चा रिझल्ट आहे त्याचा ॲनालिस आहे ते आपण विस्तृत स्वरूपात घेऊ. पण आपलं सध्या दुसरं एक चॅनल आहे tips for TET TET, ह्या चॅनलवर tait 3 संदर्भात सगळी प्रोसेस कशी आहे याच्यावर आपण त्या चॅनलवर सगळं रन करणार आहोत. इथं तुम्हाला लिंक दिलेली आहे, स्क्रीनशॉटसुद्धा दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही जॉईन व्हा. ह्याच्यानंतर tait 3ची सगळी प्रोसेस आपण त्या चॅनलवर पाहणार आहोत. याच्यावर सुद्धा पाहू, पण सगळ्यात जास्त tait 3चं त्याच्यावर करू. आणि हे जे चॅनल आहे हे जास्त चॅनल आपण TETच्या नोट्ससाठी रन करणार आहोत. याच्यावर आता TETचे व्हिडिओसुद्धा येतील. तर ठीक आहे, जेवढं सांगायचं होतं तेवढं सगळं सांगितलेलं आहे. किती मार्क्स पडले ते सुद्धा सांगितलेलं आहे, जी पूर्वीची परिस्थिती होती ती सुद्धा सांगितलेलं आहे, ट्रोलर्स काय म्हणत होते ते सुद्धा सांगितलेलं आहे, माझ्या मनाला काय वाटत होतं ते सुद्धा वाटत आहे, जी काय खंत होती ती सुद्धा सांगितलेली आहे. असो, ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सेट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. ठीक आहे, पुन्हा भेटू असाच एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन.